काय रे, तो चौकात नाही का माझा पान ठेला आहे, तर हे तुमची कोमल नाही का सकाळ दुपार संध्याकाळ खर्रे नेते, त्याची नाही का उधारी मागायला आलो.
माझी पोरगी खर्रे खाते, मरते हे नाही वाचे.
माझी खर्याची उधारी नाही का 1100 रुपये आहे. हो. आणि या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे 750 रुपये, ते मागावाले आलो.
अबे नंबर आहे का ना लावते, मरते हे नाही वाचे हे.
आता देवाचाही झाला तर कितीक दिवस द्याल जी? 2 दिवस, 4 दिवस ना 8 दिवस. 2-2 महिने कोणी उधारी देणार आहे का?
नाही, नाही.
2-2 महिने उधारी देऊन आम्ही का मातीचे ढेकला खाऊ?
हो.
कसं आहे, खावा घेवाचा लाडीक पण.
हो.
जेवढा लागते तेवढा खावा, मागून खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
हो. हो. नाही, नाही, माझा व्यवहार मोठा साफ आहे.
म्हणूनच तुमच्या घरी पैसे मागायला एवढे द्याल ना?
हो, देतो, देतो. बसा, बसा, बसा. एवढे देतो, एवढे देतो. बसा बा, बसा, बसा, बसा. हो. माझा व्यवहार मोठा साफ आहे. असा सुतवतो या भडव्याचा. जीवनात कोणाच्या घरी उधारी मागवायला नाही गेले पाहिजेत. माझ्या पोरीला खर्रे खावायला शिकवता का रे? आता काय चाय पाणी प्या?
बापू, चहा पाणी पेशील?
नाही, मी काहीच नाही घेत.
काहीच नाही? मी पाणी पेईन.
हो, तू पाणी पे.
हो, दुरून आलो ना, तहान लागली.
पैसे आणतो.
एवढे या ना.
एवढे आणतो.
आता टेन्शन घेवायचं नाही, एवढे पैसे भेटते हा? मामाजीचा घर तर आपला घर, हा.
हा, घे, पाणी घे. हा. हा. ये, सांग, बराबर हिशोब सांग, मला समजला नाही.
या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे 750 रुपये.
800ला 50 कमी.
800ला 50 कमी. हा. आणि माझी खर्याची उधारी 1000.
देशील माझ्या पोरीला खरे उधारी?
होते, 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 होते.
असा सुतवलं भडव्याचा. रोज या कार्यक्रमाला जाईल तर माझी नक्की आठवण करेल. हा, ये बे कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला?
कोणताच नाही जी.
किती पैसे आहेत?
एकही नाही.
हा? एकही पैसे नाही? का आमच्या घरी जेवण करावले आलास का बे तू? हा? शाला बाजार म्हणता का बे माझ्या पोरीचा? नाही, केवढी हो माझी पोरगी, माझ्या नावावर हॉटेलमध्ये उधारी जाऊन खर्रे खाते. हा? शकुंतले, हे माझीच हो. तुझ्यावर तर डाऊटच आहे हो माझा. बरा झाला मेलीस तर, नाही तर डबल मारलो असतो तुला.
हो, आणि भगवंता, अरे पोरगा व्हावा म्हणून एवढा मोठा कोंबडा कापलो होतो, ते पोरगी दिलास आणि दिलास तर दिलास, पुरे गुण माणसाचे दिलास. अरे अजिबात पोरीसारखी नाही वागे. आणि कुठे गेली तर सकाळपासून पत्ता नाही आहे. चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते आणि दिवसभर हिंडावले जाते, तर डायरेक्ट सायंकाळी जेवणाच्या वेळेवर येते. हे या पोरी पाय अजिबात त्रास आला मले. हे अशी पोरगी ना असल्यापेक्षा नसलेली बरी. कुठं? हा, कोण? माझी कोंबलीच हो. उभ्या गलीना खर्रा घोटत येत आहे, मरते हे नाही वाचे हे. पाय आता खाते पाय. खाल्लं, थू चिकन थुकली. अरे भगवा, अहो कोंबले, अशी वागशील तर कोण लग्न करायला बा तुझ्यासोबत? चांगला सलवार सूट घेऊन दिला तो वापस केला आणि तो बरमोडाना टी शर्ट घेऊन आली आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते आणि बटनाही नाही लावे, चालली अशी हत्याचे कान हलवत. तू ये, ये घरी ये, नाही तुझ्यावर आज दणके दिवाळी दिलो तर मी हो. आज माझा डोकाच खराब आहे. ये कोंबले ये, इथंच लपून राहतो, ये.
कोई ना कोई चाहिए प्यार करने वाला, कोई ना कोई चाहिए. कोणता गेम आला बे? अबे यार, एका दाण्यानं गेला. जाऊ दे. आता एकच गेम लावतो, चौक्यावर झिरो आणि धोद्यात जाऊन शिरो. चला बापू, नसे झोपून तरी जातो यार.
आयवा, आयवा नव्हे, बाबा का, बाबा का हो.
बाबा गा.
कशी बसली? थुक, थुक आधी तो तोंडातला खर्रा थुक.
कोठी खाल्लो का बापू खर्रा?
नाही खाल्लीस का? इथून पाहत होतो, एवढा मोठा खर्रा खाल्लीस तो.
कोठी खाल्लो खर्रा? पाय बरं आ.
ए, सगळा खर्रा घिटकलं तर पत्ता नाही लागू दिला. माझ्या पोरी अशा सुपाऱ्या त्या सुपाऱ्या पोटामध्ये गिटकशील तर संडासात सुपारीचा झाड नाही वापल का?
कोठी खाल्लो का बापू खर्रा? नाही खाल्लो तरी कायच्या बाई बोलते.
हा, मस्त आहे ना, चांगली सकाळीच उठते, गरम गरम उपसून खाते ना, दिवसभर हिंडावले जाते.
हो का हो? आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहो. गरम गरम उपसून खावाले आणि दिवसभर हिंडाले. नाही गा बापू नाही. एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास, पण देवा घेवाच्या पोरीले कसा बोलावा, का बोलावा, हे अक्कल नसे.
आता देवा घेवाच्या पोरीनं बापासोबत कसा बोलावा हे अक्कल नाही आली तुला? 3 वर्ष झाला तुझ्या लगन जोडून पाहतो तर लगन नाही जोडून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लगन करशील का रे माझ्या कोंबली सोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्यानं शिंगा हलवते म्हणते.
अगं कोणा पायी? तुझ्या पायी माझं लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौघात माझ्या नावाचा असा डपरस वाजवत राहते, मग कोण लग्न करल माझ्या बरं?
तुझ्या बायकोना पानठेल्यावर बसावची उजागरी नाही राहिली मला. त्या पानठेल्यावर जातो, त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवलीस. कोमले, गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात माहित आहे?
कोण होत का? का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तो एखाद्या टिलिंग वाजवताना पाणी पोचड दूध विकते, तो तरी सांगत होता, संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी जेवायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
तर मग तुला माहित आहे ना बापू, मला ते आलू वांग्याची भाजी आणि दह्याची कढी किती आवडते.
तर घरी खानावा, लोकांच्या घरी खायला जातेस. आणि त्या बोडी झोकावाची काय गरज होती? ते सरपंचीन मिरी म्हणत होती, ज्या बोडीत म्हणते साऱ्या गावाचं सडला पाणी जाते, ते तर तुझी पोरगी मच्छ्या झोका बोटऱ्या झोका म्हणत होती म्हणते.
ते मिरीनं फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं न बापू, पण खरा नाही सोडलं. हा, आणि तो एखाद्या घरचे घरही लोक जेवायला जातात, असे डब्बे भरभर घरी आणतात, तरी एवढसा मांस नाही फुटे. तुले माझं नाव सांगते, तू ऐकत राह.
हो ना, त्या खर्याचं नाही सांगितलं ना?
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलचे डब्बे आणि कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहेत मला.
हा, सप्पा माहित आहेत ना हिला. हिच्याच मागे अंधार ना लोकांना सांगते दंडार. अरे परमेश्वरा, कशाला मला खाली ठेवलास का? मला उचल नाही तर हिला तरी उचल.
अगं तू काहाले मरशील? तू साजरं 200 वर्ष जगणं, मीच कोणतरी जाऊन बरं वाईट करतो आपला.
हा, हे मरते ना, 8 दिवस झाला जहराची शिशी उशाला नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. नाही हे मरते, हे भदो सांगते मला.
हं? म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलायस?
हो, त्रास आहे तुझ्या बाई, जा कोठे जाऊन जीव दे.
का बोललास बापू?
तर काय इंग्लिश मध्ये सांगू तिला? जाना कोठे जाऊन मरणं ढेबऱ्या नाकाचे.
आ? आ?
आ!
ए माझ्या माये, अव कोठे गेलीस ये नवा? माझी माया राहिली असती तर अशी बोलली असती का गा बापू?
सोड, धोतर सुटल माझा.
घेऊन जा रे, घेऊन जा, देवा वाले घेऊन जा, घेऊन जा रे, घेऊन जा.
चुप! रडून राहिलीस का मारबत खेचून राहिलीस तोच नाही समजे माले. हा, हे का पोरगी आली भशा लड्डू जन्माला आला माझ्या पोटी हा असा. हा. चुप राह! अर्धा तास झाला रडून राहिली त्याचं डोळ्याला आसू नाही येऊन राहिला. हा. मेली ते ना तूही मेलीस. हो.
कोमल, काय झालं? कशाला रडतीयस?
पाय नाही, पाय ना बापू, कुठतरी जाऊन जीव दे म्हणते ना बाप.
चुप राह, चुप राह. मामा, मामा, तुम्ही काय उगाच तिला काय बोलता? तिचं वय झालं खेळण्याचं कुदण्याचं, आणि तसे जेव्हा तिच्या अंगावर जबाबदारी येतील तेव्हा कळेल ना तिला. तुमची भाची आहे ना हो घर सांभाळायला. उठ बरं.
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा झिजवतेस आणि हे स्वतःची मुलगी असून एकतरी काम करते का? हा, साधा घगराभर पाणी आणते का?
जाऊ द्या, जाऊ द्या कोमल, तू जाऊ दे, यांचं बोलण्याचं मनावर घेऊ नकोस, हा?
मी नाही ताई, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणून तुझ्या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाचीच कुठेतरी जाऊन जीव दिलो असतो.
कोणा थांबवलं तुला? कोणा थांबवलं तुला?
या बापूजी, अजिबात नाही येत.
जा पाटलाच्या विहिरीत जा, भरपूर पाणी आहे, नाही तर कोरड्या विहिरीमध्ये उडी घेशील ना, हात पाय मोडून बसशील.
मामा, हो, ती रागाच्या भरात गेली, काहीतरी आपल्या जीवाचं बरं वाईट करेल. मामा, जा लवकर तिच्या मागे जा हो.
आता बरा वाईट करायला गेली तर बरा वाईट नाही तर का करायला व? मरू दे मेली तर. तू भाची आहेस माझ्या मुलीसारखी.
म्हणजे नाही जाणार आहात?
मोठा टेन्शन आहे पोरीचा.
नाही जाणार आहात?
उहुं.
खरंच नाही जाणार आहात?
नाही.
पहा बरं, नाही जाणार आहात?
हो.
नक्की नाही जाणार आहात?
नक्की नाही जाणार आहोत.
ठीक आहे, मग मी पण नाही बोलणार आहे तुमच्याशी.
माझ्याशी?
हो.
तिच्यासाठी?
हो.
थोडीशी नाही?
नाही.
मुडीची नाही?
नाही.
अजिबात नाही?
नाही.
हो, म्हणजे आणू म्हणतेस?
घेऊन या.
चांगला झोडपण.
प्रेमाने घेऊन या.
म्हणजे खांद्यावर बसवणार ना?
मामा.
हो, मरून गेली तर पोलीसवाले मले सुतवतील नाही?
मामा.
हो कोंबले, मरू नको, पाटलाच्या विहिरीत भरपूर पाणी आहे.
खरंच यांच्या भांडणातही मायेचा ओलावा आहे. एकमेकांवर रुसणाऱ्या यांच्या काळजात असं निस्वार्थ प्रेम दडलाय आणि तेच प्रेम मला सुद्धा या घरात मिळालं. माझे आई वडील तर नाही आहेत, पण माझ्या मामाने मला आईवडिलाची कधीच कमतरता भासू दिली नाही. त्या परमेश्वराच्या चरणी फक्त एकच प्रार्थना आहे की माझ्या या घरातील लोकांना सदैव हसत खेळत ठेव. <laughs> मामा.
मामा, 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 या अविनाशच्या हातामध्ये आयतच.